नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हेल्थ अफर्मेशन्स म्हणजेच मनशक्तीद्वारे उत्तम आरोग्य प्राप्ती. मित्रांनो, आपल्याकडे हजारो वेगवेगळे आजार आणि त्यांचे हजारो उपाय आहेत, पण हे सगळे कमजोर जोड आहेत. सगळे आजार हे फक्त एकाच गोष्टीचे परिणाम असतात, ताण तणाव. जर तुम्ही एखादी गोष्ट किंवा जोड, जॉईंट यावर जास्त दबाव दिलात किंवा ताण दिलात की ती जोड तुटणारच. मित्रांनो, सारे ताण तणाव एखाद्या नकारात्मक विचारांमुळे सुरू होतात, ज्यावर कोणतेही नियंत्रण ठेवता आलेले नव्हतं. यानंतर मग आणखी तसलेच विचार मनात धडकू लागतात आणि मग शेवटी ताण प्रकट होतो, दिसू लागतो, जाणवू लागतो. ताणतणाव हा फक्त परिणाम आहे, त्यामागील कारण नकारात्मक चिंतन हेच आहे. आणि हे सगळं एखाद्या छोट्या नकारात्मक विचारानं सुरू झालेलं असतं. तुम्ही काहीही निर्णय केलेले असू दे, तुम्ही ते बदलू शकता फक्त एखाद्या गोष्टीच्या विचारानं, एका छोट्या विचारानं आणि त्या मागोमाग येणाऱ्या आणखी सकारात्मक विचारानं. मित्रांनो, आपल्या अंतर्यामी निर्माण होणारे विचार म्हणजेच आपल्याकडून देण्यात आलेले आदेश असतात. या आदेशानुसारच आपल्या जीवनात अनेक गोष्टी येतात किंवा घटना घडतात. मनुष्याच्या जीवनात कोणतीही घटना योगायोगानं किंवा अचानक होत नाही. आपण निसर्गाला जो आदेश देतोय त्या आधारेच आपल्या जीवनात घटना घडू लागतात. आपल्या जीवनात जर आजार, द्वेष, असंतुष्टी, सुस्ती किंवा दारिद्र्य असेल तर तो आपलाच आदेशांचा, विचारांचा परिणाम आहे हे निश्चित. मित्रांनो, बहुतांश आजारांमागचं कारण हे मनुष्याच्या विचार करण्याच्या पद्धतीत म्हणजेच त्याच्याच मनात दडलेलं असतं. म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम मनावर, विचारांवर विजय प्राप्त करायचा आहे. यासाठी आपल्याला नकारात्मक वादविवादांमध्ये न अडकता सकारात्मक विचारांची मदत घ्यायचीच आहे. मित्रांनो, मनुष्याच्या मनात येणाऱ्या सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या विचारांचा प्रभाव त्याच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर होत असतो. परंतु शरीरासोबत मन, बुद्धी आणि परस्परांतील नाती देखील सुदृढ असायला हवीत, हे मात्र फारच थोड्या लोकांना ठाऊक असतं. आपलं शरीर स्वस्थ असेल आणि भावना स्वच्छ शुद्ध असतील तरच सुदृढ आरोग्याचं सुख आणि यश आपण सहजतेने प्राप्त करू शकाल.
मित्रांनो, आपल्याला सुदृढ आरोग्यासाठी संपूर्ण शरीराशी संवाद साधावा लागेल. त्याने आजवर तुमच्यासाठी जे कार्य केलं आहे त्यासाठी त्यांची प्रशंसा करा. शिवाय त्याला सन्मान देत म्हणा, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझा खूप आदर करतो. माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझा खूप आदर करतो. अशा प्रकारे शरीराच्या प्रत्येक अवयवांचे आभार माना, डोक्यापासून पावलांपर्यंत, आणि त्यांच्याशी संवाद साधा. मित्रांनो, संपूर्ण स्वास्थ्य प्राप्तीसाठी खाली दिलेल्या संवादांचं पुन्हा पुन्हा उच्चारण करा. मी स्वस्थ आहे. मी परिपूर्ण आरोग्याचा आनंद घेतोय. मी स्वस्थ आहे. मी परिपूर्ण आरोग्याचा आनंद घेतोय. मी उत्साही आहे आणि उत्साहाचा आनंद घेतोय. मी उत्साही आहे आणि उत्साहाचा आनंद घेतोय. मी योग्य वेळी योग्य प्रमाणात भोजन करतो. मी योग्य वेळी योग्य प्रमाणात भोजन करतो. माझं स्वस्थ शरीर माझ्या सर्वोच्च अभिव्यक्तीसाठी मला सहाय्य करतंय. माझं स्वस्थ शरीर माझ्या सर्वोच्च अभिव्यक्तीसाठी मला सहाय्य करतंय. माझं शरीर सुडौल आणि हलकं झाल्याचं मला जाणवतंय. माझं शरीर सुडौल आणि हलकं झाल्याचं मला जाणवतंय. मी ईश्वरीय संपत्ती आहे. कोणताही आजार मला स्पर्श करू शकत नाही. मी ईश्वरीय संपत्ती आहे. कोणताही आजार मला स्पर्श करू शकत नाही. आता स्वतःला शाबासकी देत स्वतःचं नाव म्हणा. सुनील, तुला स्वस्थ, उत्साही, कणखर आणि आनंदी शरीर मिळाल्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. मला सुदृढ आरोग्य प्राप्त करून घेण्याची इच्छा आहे, कारण मी संपूर्ण सफलतेचं ध्येय गाठू शकेल. मला सुदृढ आरोग्य प्राप्त करून घेण्याची इच्छा आहे, कारण मी संपूर्ण सफलतेचं ध्येय गाठू शकेल.
मी नियमितपणे व्यायाम करू इच्छितो, कारण माझ्या रोगप्रतिकारक क्षमतेचा संपूर्ण विकास होईल. मी नियमितपणे व्यायाम करू इच्छितो, कारण माझ्या रोगप्रतिकारक क्षमतेचा संपूर्ण विकास होईल. माझ्या शरीरातून दिव्य ऊर्जा प्रवाहित व्हावी, कारण जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा मनमुराद आनंद मला घेता येईल. माझ्या शरीरातून दिव्य ऊर्जा प्रवाहित व्हावी, कारण जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा मनमुराद आनंद मला घेता येईल. माझ्या शरीराच्या नसनसात स्वास्थ्य ठासून भरलेले असावं, कारण मी कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी समर्थ होईनच. माझ्या शरीराचा नसनसात स्वास्थ्य ठासून भरलेलं असावं, कारण मी कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी समर्थ होईनच. मला योग्य आहार विहार घ्यायचा आहे, व्यायाम करायचा आहे, कारण स्वास्थ्याशी माझी मैत्री आहे. मला योग्य आहार विहार घ्यायचा आहे, व्यायाम करायचा आहे, कारण स्वास्थ्याशी माझी मैत्री आहे. माझं शरीर अखेरपर्यंत स्वस्थ आणि शांत असावं, कारण मला जीवनाच्या प्रत्येक स्तरावर म्हणजे सामाजिक, मानसिक, आर्थिक व आध्यात्मिक स्तरावर मुबलकतेचा आनंद घेता येईल. माझं शरीर अखेरपर्यंत स्वस्थ आणि शांत असावं, कारण मला जीवनाच्या प्रत्येक स्तरावर म्हणजे सामाजिक, मानसिक, आर्थिक व आध्यात्मिक स्तरावर मुबलकतेचा आनंद घेता येईल. मी प्रत्येक श्वासासोबत हेल्दी, वेल्दी म्हणजे धनवान होऊ इच्छितो, कारण माझ्या जीवनात शरीर संपदा आणि धनसंपदा येणारच. मी प्रत्येक श्वासासोबत हेल्दी, वेल्दी म्हणजे धनवान होऊ इच्छितो, कारण माझ्या जीवनात शरीर संपदा आणि धनसंपदा येणारच. माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव ऊर्जा आणि उत्साहानं ओतप्रोत भरावा, कारण मला प्रत्येक कार्यात 100% योगदान देता येणारच. माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव ऊर्जा आणि उत्साहानं ओतप्रोत भरावा, कारण मला प्रत्येक कार्यात 100% योगदान देता येणारच. मी शारीरिक स्तरावर परिपक्व होईल, कारण माझ्याद्वारे ईश्वराची गुणांची अभिव्यक्ती प्रसार व्हावा.
मी शारीरिक स्तरावर परिपक्व होईल, कारण माझ्याद्वारे ईश्वरीय गुणांची अभिव्यक्ती प्रसार व्हावा. मला आरोग्यवर्धक गोष्टी आत्मसात करायच्या आहेत, कारण आरोग्याची संपत्ती लाभून मी धष्टपुष्ट बलवान बनणारच. मला आरोग्यवर्धक गोष्टी आत्मसात करायच्या आहेत, कारण आरोग्याची संपत्ती लाभून मी धष्टपुष्ट बलवान बनणारच. मित्रांनो, आता आपण मनशक्तीद्वारे उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी स्वयंसूचनांना सुरुवात करूयात. Health affirmations. I love every cell of my body. I love every cell of my body. माझं माझ्या शरीरातल्या सर्व पेशींवर प्रेम आहे. माझं माझ्या शरीरातल्या सर्व पेशींवर प्रेम आहे. I am healthy and whole and filled with joy. I am healthy and whole and filled with joy. मी स्वस्थ आणि संपूर्ण आहे, सदैव आनंदी आहे. मी स्वस्थ आणि संपूर्ण आहे, सदैव आनंदी आहे. I give myself permission to be well. I give myself permission to be well. मी स्वतःला स्वस्थ राहण्याची अनुमती देतो. मी स्वतःला स्वस्थ राहण्याची अनुमती देतो. I am grateful for my healthy body. I love life. I am grateful for my healthy body. I love life. मी माझ्या स्वस्थ शरीरासाठी स्वतःचा आभारी आहे. मी ऋणी आहे. माझं माझ्या जीवनावर प्रचंड प्रेम आहे. मी माझ्या स्वस्थ शरीरासाठी स्वतःचा आभारी आहे. मी ऋणी आहे. माझं माझ्या जीवनावर प्रचंड प्रेम आहे. My body is ideal for me in this lifetime. My body is ideal for me in this lifetime. माझं शरीर माझ्या जीवनाची एक प्रेरणा आहे, आदर्श आहे. माझं शरीर माझ्या जीवनाची एक प्रेरणा आहे, आदर्श आहे. I love my body. I love my body. मी माझ्या शरीराशी प्रचंड प्रमाणात प्रेम करतो. मी माझ्या शरीराशी प्रचंड प्रमाणात प्रेम करतो.
My body loves to be healthy. My body loves to be healthy. माझ्या शरीराला स्वस्थ आणि मस्त असणंच आवडतं. माझ्या शरीराला स्वस्थ आणि मस्त असणंच आवडतं. My heart is the center of love. My heart is the center of love. माझं हृदय प्रेमाचे प्रतीक आहे. माझं हृदय प्रेमाचे प्रतीक आहे. My feet dance through life. My feet dance through life. माझे पाऊल माझ्या जीवनाच्या आधारे नृत्य करतात. माझे पावलं माझ्या जीवनाच्या आधारे नृत्य करतात. ओम शांती शांती शांती.